भाजपमधून राष्ट्रवादीत पक्षांतर गेलेले खडसे जेव्हा राष्ट्रवादीतून आमदार झाले तेव्हा खडसेंच्या कार्यकर्त्यांनी विधिमंडळाबाहेर टरबूज फोडून आनंद व्यक्त केला होता. उत्साही कार्यकर्त्यांच्या याच चुकीची शिक्षा आता खडसेंना भोगावं लागते, कारण खडसेंचा भाजप प्रवेश हा अजूनही रखडलाय. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी मंत्री आणि आमदार एकनाथ खडसे यांनी सागर बंगल्यावर भेट घेतली होती. या भेटीनंतर पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यात एकनाथ खडसे यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. पण या चर्चांवर खडसे म्हणाले, मतदारसंघातील विकास कामांसाठी मी फडणवीसांना भेटलो, पक्षप्रवेशासाठी नाही. याचा अर्थ फडणवीस त्यांच्या पक्षप्रवेशाला हिरवा कंदील देत नाहीयेत का? याच संदर्भात गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर खडसेंनी आपल्या सुनबाई रक्षा खडसे, ज्या केंद्रात मंत्री आहेत, त्यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. त्याचवेळी सुद्धा एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला असं वाटत होतं, पण तसं घडलं नाही का? एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेशाचं घोडं अडलंय कुठे? खडसेंवर ही वेळ का आली? यावर फडणवीस असतील वा भाजप असेल, काही तोडगा काढणार का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. 5 फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा मुंबईतील फडणवीसांच्या सागर बंगल्यावर खडसे आणि फडणवीसांमध्ये बैठक झाली. या दोघांच्या बैठकीवेळी मोजकेच आणि महत्त्वाचेच नेते उपस्थित होते. आता खडसे आणि फडणवीस यांच्यातील राजकीय संघर्ष हा 2014 पासूनचा आहे. या राजकीय संघर्षानं एक दशक गाठलंय. आता हा संघर्ष कुठेतरी थांबावा अशी भाजपसह संघाचीही मागणी आहे. म्हणूनच खडसे आणि फडणवीसांच्या या भेटीला महत्त्व आलं. 1980च्या दशकापासून खडसे भाजपचे कार्यकर्ता म्हणून सक्रिय आहेत. खडसेंनी 1989 साली पहिल्यांदा विधानसभा जिंकली. त्या काळी भाजपच्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त होत असायची. अशा काळात खडसेंनी उत्तर महाराष्ट्रात पक्षाच्या बांधणीला सुरुवात केली होती. 1990च्या दशकात राम जन्मभूमी आंदोलनादरम्यान खडसे यांनी कारसेवकांचं नेतृत्व केलं. त्यांना उत्तर प्रदेश पोलिसांनी झाशी इथं अटक केली आणि एक महिना त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. असो, अगदी 2014 पर्यंत खडसे निवडणुकीत सतत निवडून येत राहिले. इथून पुढे त्यांचा डाऊनफॉल सुरू झाला. त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप झाले, मंत्रिपद गेलं. 2016 मध्ये त्यांच्यावर एका जमीन व्यवहारात गैरव्यवहाराचे आरोपही झाले. त्यामुळे एकनाथ खडसे यांना मंत्रिमंडळातून बाहेर पडावं लागलं होतं. एकेकाळी भाजपच्या नेत्यांना तिकीटं वाटणाऱ्या एकनाथ खडसेंना 2019 मध्ये स्वतःलाच आमदारकीचं तिकीट मिळालं नाही. नंतर एकनाथ खडसे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकेकाळी भाजपचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेल्या खडसेंवर ही वेळ का आली याचं अनेक जण उत्तर देतात, ते म्हणजे फडणवीसांसोबतचा सुप्त संघर्ष खडसेंच्या पिछेहाटीसाठी कारणीभूत ठरलाय. आता दोघा नेत्यांमधील संघर्ष काय होता? तर जेव्हा राज्यात शिवसेना भाजप युतीची 2014 मध्ये सत्ता आली होती, 2014च्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे खासदार म्हणून निवडून आले, केंद्रात गेले, तेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न केला की तुम्ही आता दिल्लीला गेलात, मग आता महाराष्ट्रात कोण असणार?
तेव्हा मुंडेंनी राज्याला एकनाथ खडसेंचा पर्याय अशी प्रतिक्रिया दिली होती. म्हणूनच भाजपची सत्ता आल्यानंतर एकनाथ खडसे हे मुख्यमंत्रीपदाचे सर्वात प्रबळ दावेदार मानले जात होते. पण भाजप नेतृत्वानं खडसेंच्या तुलनेने नवख्या असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं आणि खडसेंना महसूल, पशुसंवर्धन, अल्पसंख्याक अशी एकूण 12 खाती देण्यात आली. पण या सत्तेच्या काही महिन्यात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांचा राजकीय संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष दिवसेंदिवस उफाळत जात टोक गाठू लागला. एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस यांना नेहमीच कात्रीत पकडलं. संधी सापडली की आरोप करत राहिले. यातूनच संघर्ष वाढत गेला, दोघांमध्ये वितुष्ट वाढत गेलं. पण खडसेंच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांनी कधीच पलटवार केला नाही. पण खडसे मात्र बॅकफुटवर जात राहिले. खडसेंना डॅमेज करणारे 3 प्रकरणं समोर आले. मार्च 2016 मध्ये आम आदमी पक्षाच्या प्रीती मेनन यांनी खडसेंवर आरोप केला. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमनं महसूल मंत्री असणाऱ्या एकनाथ खडसेंच्या फोनवर अनेक वेळा फोन केला होता. पण 2014 ते 2015च्या काळात खडसेंना दाऊदच्या नंबरवरून कॉल आला नाही वा इकडून कॉल केला गेला नाही असा रिपोर्ट आला आणि ATS कडून खडसेंना क्लीन चिट देण्यात आली. नंतर मे 2016 मध्ये खडसेंचा खासगी PA असल्याचं सांगणाऱ्या गजानन पाटीलला 30 कोटींची लाच मागितल्याप्रकरणी अटक झाली. याच लाच प्रकरणात खडसेंचीही चौकशी झाली, पण त्यातूनही खडसे सुटले. पुढे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावर एका महागड्या गाडीचं प्रकरण उकरून काढलं. यातूनही खडसे सही सलामत सुटले. भूखंड प्रकरण समोर आलं. अंजली दमानिया यांनी खडसेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. त्या मागणीसाठी आझाद मैदानावर उपोषणही सुरू केलं. अखेर जून 2016 मध्ये खडसेंना मंत्रिमंडळातील सर्व पदांचा राजीनामा द्यावा लागला. राजीनाम्यानंतर या भूखंड प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यासाठी एक सदस्यीय समिती गठीत केली गेली. समितीचे अहवाल, कोर्टात चाललेलं प्रकरण या चौकशीच्या काळात पुलाखालून बरंच पाणी गेलं आणि एकनाथ खडसे स्वतःच्याच पक्षात अडगळीत फेकले गेले. मग आली 2019ची निवडणूक. या निवडणुकीत खडसेंना सांगण्यात आलं की तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही, मात्र तुम्ही सांगाल त्याला तिकीट देऊ. कधी काळी तिकीट वाटप करणाऱ्या खडसेंनाच तिकीट मिळालं नाही, पण त्यांनी मुलीला रोहिणी खडसेंना उमेदवारी मिळवून दिली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. यात भर पडली ती गिरीश महाजन विरुद्ध खडसेंच्या अंतर्गत राजकारणाची. एकीकडे खडसे बाजूला पडत गेले, तसेच महाजनांची ताकद वाढू लागली. रोहिणी खडसेंच्या पराभवामागे गिरीश महाजन असल्याचा आरोप त्यांनी केला, पण पक्ष त्यांची दखल घेत नव्हता असं स्वतः खडसेंचं म्हणणं आहे. स्वतःच्याच पक्षात मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीला कंटाळून अखेर खडसेंनी 2020 मध्ये भाजप सोडली आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत येऊन त्यांचं पुनर्वसन काय, तर विधान परिषदेची आमदारकी मिळाली, मात्र त्या पलीकडे जाऊन त्यांना रिवाईव्ह होता आलेलं नाहीये. मग रिवाईव्ह होण्यासाठी खडसेंना एका मोठ्या संधीची गरज आहे आणि ती म्हणजे त्यांना पुन्हा एकदा भाजपमध्ये यायचंय. पण भाजप त्यांना रिस्पॉन्स देईना.
लोकसभा निवडणुकीनंतर आपला भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला असल्याचं त्यांनी स्वतः जाहीर केलं होतं, पण भाजपच्या नेत्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला नव्हता. मग शेवटी एकनाथ खडसेंना आपण शरद पवार यांच्यासोबतच असल्याचं जाहीर करावं लागलं होतं. भाजप नेते आणि पक्ष नेतृत्व खडसेंना पक्षात घेण्यास फारसे इच्छुक नाहीयेत. पण मग खडसेंवर ही वेळ का आली? कायम फडणवीसांना टार्गेट केल्याने खडसे मर्यादित राहिले. खडसेंनी स्वतःच्याच डाऊनफॉलसाठी फडणवीसांना जबाबदार धरलं, पण खरं तर खडसेंचे स्वतःचे गैरव्यवहार, त्यांच्यावर झालेले गंभीर आरोप आणि याच सगळ्या प्रकरणांमुळे पक्ष नेतृत्वानं त्यांच्यावर केलेल्या कारवायांमुळे खडसे अडगळीत पडले असं दिसतं. त्यामुळे त्यांना पुन्हा भाजपमध्ये घेताना तीन अडचणींवर तोडगा काढावा लागेल. खडसेंना फडणवीसांचं नेतृत्व मान्य करावं लागेल. दुसरा तोडगा म्हणजे एकनाथ खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यात फारसे सख्य नाहीये. हे दोन्ही नेते कायमच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आलेत. यामुळे खडसेंना महाजनांसोबतचा वाद मिटवावा लागेल. आणि तिसरी अडचण म्हणजे खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे केंद्रीय मंत्री आहेत, तर कन्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रमुख पदाधिकारी आहेत. हे भाजप नेतृत्वाला मान्य असेल का, हा मोठा प्रश्न आहे. आता या संदर्भात भाजप नेतृत्व आणि फडणवीस काही तोडगा काढतात का? खडसेंना भाजपमध्ये घेतलं जाईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी लगावबत्ती या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.